नमस्कार, दीपाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तूप आणि साखर यांचे योग्य प्रमाण वापरून हे बेसन लाडू तयार करणार आहोत. तर त्यासाठी काय साहित्य घेतलं ते बघू. इथं 4 वाट्या बेसन पीठ घेतलं आहे. पीठ चाळून घ्यायचं. 2 वाटी पिठी साखर घ्यायची, ती पण चाळून घ्यायची. आणि हे 1 वाटी साजूक तूप, हे 1 वाटीला थोडं कमी घेतलं आहे तूप. आता एक कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये थोडेसे तूप घालायचे आणि हे बेसन घालायचे आणि हे बेसन असे परतून घ्यायचे. तूप असे थोडे थोडेच घालायचे, एकदम घालायचे नाही. अंदाज घेत घेत असे तूप घालून हे बेसन छान परतून घ्यायचे. बेसन लाडू करताना बेसन खूप छान प्रकारे परतले गेले पाहिजे. आता हे असे बेसन परतले गेले, त्यात परत थोडेसे तूप घातले. आता यामध्ये जर गुठळ्या झाल्या तर त्या मोडत मोडत हे पीठ भाजायचं. असे मस्त हे बेसन भाजून घ्यायचं. आता मी त्यामधले अजून थोडे तूप घातले होते. आता एवढे बेसन भाजायला आपल्याला त्यामधले फक्त 2 चमचे तूप शिल्लक राहिले. हे असे मस्त खमंग बेसन भाजून तयार आहे. आता त्यानंतर ते रवाळ त्याचं टेक्स्चर येण्यासाठी त्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडायचं आणि 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचं. बघा, हे असे मस्त बेसन तयार आहे. खूप छान असा वास सुटला आहे. अशाच प्रकारच्या सोप्या रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता हे बेसन भाजल्यानंतर हे 2 चमचे तूप शिल्लक राहिले. आता हे बेसन छान भाजून झाले. आता गॅस बंद करायचा आणि एका परातीत पीठ काढून घ्या किंवा मी ह्या कढईतच ठेवले. आणि हे बेसन थोडे कोमट करून घ्यायचे पीठ. आता हे कोमट झाले की त्यामध्ये थोडी थोडी साखर मिक्स करून चांगले एकजीव करून घ्यायचे. आता मी एवढी सगळी साखर याला वापरली, 2 वाट्या साखर वापरली पूर्ण. नंतर त्यामध्ये विलायची पावडर घालायची आणि हे सगळे छान मिक्स करून घ्यायचे. आणि तुम्हाला जो आवडेल तो सुकामेवा वापरून हे लाडू तयार करून घ्यायचे. हे असे हातानेच मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सगळीकडे छान साखर अशी मिक्स होते. आता यामधले थोडेसे मिश्रण घेतले. आता मी ह्याला मनुका आणि काजू लावून हा लाडू वळणार आहे. असे दोन्ही हातामध्ये घेऊन हा लाडू वळून घ्यायचा. खूप छान अगदी साखर आणि तूप याचे योग्य प्रमाण झाले, त्यामुळे लाडू पण छान पटकन वळले जातात आहेत. मस्त असा हा लाडू तयार आहे. नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा मला कसं झालं आहे ते. बघा, हा सुंदर लाडू तयार.